नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असं टोस्ट सँडविच टोस्ट कसं करायचं ते बघूया. अगदी मस्त होतं सकाळच्या नाश्त्यासाठी म्हणा किंवा तुम्ही असं एरवीसुद्धा मध्ये करून खाऊ शकता. असं मस्त अगदी बाजारात मिळतं, गाडीवर जे सँडविच बनवून देतात तुम्हाला अगदी तसंच तीच चव लागते त्याच पद्धतीने. आता इथं मी सँडविच मेकर वापरला आहे, तुम्ही तव्यावरही करू शकता. अगदी मस्त होतात हे सँडविच. मसाला छान बनवून इथे मी हिरवी चटणी कशी करायची तेही दाखवणार आहे. आणि मस्त अशी अगदी तुम्हाला जसे पाहिजे तसे साईजमध्ये तुम्ही कट करून घ्या अगदी. आणि हे जे सँडविच आहे ते अगदी दोन ते तीन तास अगदी आरामात कडक राहतात, अजिबात नरम पडत नाहीत. तर त्यासाठी इथे मी काय केलं आहे, एक मोठा दोन मोठे कांदे असे उभे चिरून घेतलेत. बघू शकता तुम्ही किती बारीक असे उभे चिरलेले आहेत. तुम्ही पातळे कर मोठे चिरू शकता किंवा बारीक अगदी कट करू शकता, पण मी असे मोठ्या प्रकारे केलेत. एक दोन मोठी काकडी आहेत त्या मी बारीक अशा चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता गाजर घेतले, ते गाजर मात्र मी किसून घेतलेलं आहे. टॅमॅटो आहे तो एक मोठा टॅमॅटो किस बारीक चिरून घेतला आहे. हे बघा, गाजरही छान किसून घेतलं आहे मी. आता तुम्हाला जेवढं पाहिजे तुम्ही जेवढे तुम्ही करणार आहे त्याप्रमाणे करून घ्या. मी इकडे सहा ते सात जणांसाठी पुरेल एवढं करते, तर त्यासाठी मी एवढं साहित्य घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतली, अगदी एक मूठभर कोथिंबीर घेतली आणि तीन ते चार मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तिखटानुसार तुम्ही घ्या मिरच्या. एक पनीरचा क्यूब आहे, एक दोन तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही घेऊ शकता. आणि ते बारीक किसून घ्यायचं आहे, आवडत नसेल नाही वापरलं तरीही चालणार आहे, पण पनीरमुळं चीजमुळे खूप छान अशी चव येते. अगदी बाजारात मिळतं सँडविच तशाच प्रकारे होतं. याचं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. अगदी बारीक किसून घेतलं किंवा तुम्ही असं चीज जे सॉस असतात ते घेतलं तरी चालेल. आणि आता इथे मी काय केलं, एक पाच ते चार ते पाच गड बटाटे शिजवून घेतलेले आहेत ते वापरते मी. चिली फिक्स फ्लेक्स जरासं वापरलं आहे, मी हिरवी मिरची वापरली, कुटलेली लाल मिरची आहे ती पण वापरली. तुम्ही तुमच्या गरजेनुसार थोडं कमी जास्त करू शकता. आता मी तुम्ही बघू शकता पाच ते सहा जणांसाठी या मी एवढे सँडविच बनवते, त्यासाठी एवढं मी साहित्य घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपला सँडविचचा मसाला जो आहे तो अगदी तयार झाला. आता हा जो मसाला आहे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात, मीठ न घालता फ्रीजमध्ये ठेवला तर अगदी दोन ते तीन दिवस आरामात राहतं. तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही काढून सँडविच बनवू शकता. फक्त मीठ घालायचं नाही. मीठ घातल्यामुळे काय होतं, पाणी सुटतं याला, म्हणून मीठ घालायचं नाही. मीठ जेव्हा आपण सँडविचमध्ये भरू त्याच वेळेला मीठ घालायचं. हे बघा, एक चवीनुसार एक चमचाभर मीठ घातलं मी. आणि आता हे लगेच मी बनवायला घेणार आहे, त्यासाठी मी लगेच घालते. तुम्हाला जर सकाळी करायचं असेल तर हा मसाला तुम्ही रात्री बनवून ठेवू शकता. फक्त मीठ घालायचं नाही, मीठ तुम्हाला जेव्हा तुम्हाला सॅन्डविच बनवायचं आहे तेव्हाच घालू शकता. त्यामुळे काय होतं, जास्त पाणी सुटत नाही आणि मग तुमचं सॅन्डविच जे आहे ते ओलं होत नाही. त्यासाठी मीठ थोडंसं उशिरा घालायचं. हे बघा, छान असा हा मसाला तयार झाला. बघू शकता तुम्ही, अगदी कोरडा असा हा मसाला तयार झाला. जेवढा तुम्हाला सँडविचमध्ये भरायचा आहे तेवढा भरून घेऊ शकता. आता इथे मी जो ब्रेड आहे, साधा ब्रेड आहे, म्हणजे सँडविच ब्रेड नाही आहे हा, नॉर्मल जो ब्रेड मिळतो तोच वापरला आहे मी. तुम्ही जर सँडविच ब्रेड वापरणार असाल तोही चालेल, पण माझ्याकडे जो नेहमी आपण आणतो ब्रेड तोच आहे. त्याला मी छान मस्का लावून घेतला आहे, बटर लावून घ्यायचं आणि मग त्याच्यावर मसाला भरून घ्यायचा आहे. हे बघ, अगदी एक चमचाभर, मोठा चमचा भरून तुम्ही भरा. अगदी फारही जास्त भरू नका, कारण मग काय होतं ते जास्त ओलसर होतं. हे बघा, एक मोठा चमचा भरून घेतला आणि आता याला दोन्ही बाजूनी स बटर लावून घ्यायचं आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे तुम्ही याला सॉस पण लावू शकता बरं का, जे टोमॅटो सॉस असतं की नाही तोही लावला तरी चालेल. मी नाही लावलेला, मी ज्यावेळेला वाढणार आहेत, खायला देणार त्यावेळेला सॉस देते. आता इथं माझ्याकडे टोस्टर आहे तर मी टोस्टरमध्येच करणार आहे. मोठं दोन याच्यामध्ये होतात. तुमच्याकडे नसेल काहीच हरकत नाही, तव्यावरसुद्धा अगदी अशाच प्रकारे होतं, तव्यावरही करू शकता. टोस्टरला छान मी बटर लावून घेतलं आणि त्याच्यात मी अगदी टोस्टर आधी प्रीहीट करून घ्यायचा अगदी पाच ते सात मिनटासाठी आणि मग पुन्हा हे टोस्ट ठेवायचे आणि हे ठेवल्यानंतर ते एक पंधरा मिनटाचं एक वेळ देतं ते आणि आपोआप लाईट बंद होते, त्यावेळेला हे काढायचं आहे. आता वरून याच्यावरूनही थोडंसं बटर लावून घ्यायचं आणि याला पंधरा मिनटासाठी शेकायला ठेवून द्यायचं आहे. ते दहा बारा ते पंधरा मिनटं लागतात याला, दोन्ही बाजूने छान ग शिज भाजून निघतं. आता हे भाजतंय तोपर्यंत आपण एक हिरवी चटणी करायची आपल्याला याच्याबरोबर खाण्यासाठी. तर त्यासाठी एक मोठी वाटी भरून मी हिरवी कोथिंबीर घेतली, छान निवडून स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. इथे मिरच्या घेतल्यात पाच ते सहा मिरच्या आणि लसणाच्या दोन पाकळी घेतलेल्या आहेत आणि खोबरं घेतलेलं आहे. चिंच घेतली थोडीशी, आंबटपणा येण्यासाठी चिंच वापरू शकता. तुम्हाला आंबट आवडत नसेल नाही वापरलं तरी चालेल. आता इथे एक मोठा नारळ घेतला आहे मी खो असा बारीक तुकडे करून. थोडीशी अगदी एक चमचाभर साखर घातली. आंबट गोड तिखट अगदी छान चव येते या चटणी, म्हणून असं मी वापरते. तुम्ही गुळही वापरू शकता.
आता हे वाटून घ्यायचं आहे. वाटताना थोडंसं मला खोबरं कमी रो वाटत होतं म्हणून मी फुटाण्याचं डाळं घातलं आहे आणि बघू शकता अशी मस्त चटणीही तयार झाली. आता याला तुम्ही तडकाही देऊ शकता, पण मी देणार नाही, असंच ठेवणार आहे. तुम्ही असंही ठेवू शकता किंवा तडकाही देऊ शकता. तडका देण्यासाठी काय करायचं आहे, एक दोन चमचे तेल घ्यायचं, मोहरी आणि कढीपत्ता घालायचा. आता ही अशीच ठेवली. आता बघूया आपण. हे बघा, एक बारा ते पंधरा मिनटं झालेत आणि छान असे हे टोस्ट तयार झाले. बघू शकता ते सॅन्डविच तयार झालं. हे बघा, खूप छान अशी चव येते त्याला आणि भाजलं की एकदम मस्त लागतं, अगदी कुरकुरीत होतात आणि अगदी तुम्ही विकत जे सॅन्डविच आणताय की नाही अगदी तसेच होतात चवीला. एकदा नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे बघा, मस्त असं हा सकाळचा मेनू बेत आहे. रविवारच्या वेळेला अगदी वेळ भरपूर असतो, त्यावेळेला अशा प्रकारे थोडंसं हे वेळकाव आहे पण मस्त खायला आहे. मुलंही छान आवडीने खातात, मोठीही छान आवडीने खातील. अशा प्रकारे हे सॅन्डविच माझ्याकडे अगदी पंधरा वीस दिवसातून मी एखाद्या वेळेला करतेच करते हे सॅन्डविच. त्यामुळे रविवारच्या दिवशी हा माझा बेत असतो. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.